आता दादा मला सांगा, कोकणाचा California होईल आपले नेते म्हणतायत, किती वर्ष झाला काय California?
ते बघ अजून कुठे काही दिसतच नाही.
हे एक तर पाण्याची हालत आहे, टॉयलेटला जायचं म्हटलं तर टॉयलेटची परिस्थिती कठीण आहे.
आमदार खासदार भानगडी करीत बसलं, गाय गरिबांचे मुद्दे तसेच राहिले, ते सोडवणार कोण?
रस्ते वगैरे आहे ते आहे, खड्डे पडलेलेच आहे रस्त्यातून. फक्त सांगतात आम्ही हे करतो ते करतो, बघायला गेलं तर काही काय नाही. सिव्हिल हॉस्पिटलला डॉक्टर नाही.
खासदार असू देत, कोणी रा राऊत असू देत किंवा राणे असू देत, जो आमचा विकास करेल त्याला आम्ही मत देणार.
देशात लोकसभा निवडणुकीचं रण तापलेलं आहे. इंडिया आघाडी विरुद्ध महायुती असा सामना रंगतोय. मी आज रत्नागिरी बसस्थानकामध्ये आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, जनतेचे काय प्रश्न आहेत हे आपण या ठिकाणी मॅक्स महाराष्ट्रावर जाणून घेतोय. काही महिला भगिनी आपल्यासोबत आहेत. महिलांना जे प्रश्न आहेत, समस्या आहेत ते अधिक मोठ्या प्रमाणावर जाणवतात. ताई, काय नाव तुमचं?
माझं कुंदा बाळकृष्ण सावंत देसाई.
काय इथं सध्या रत्नागिरी मतदारसंघात कशी परिस्थिती आहे?
स्टँडची हालत आहेच. हे एक तर पाण्याची हालत आहे, टॉयलेटला जायचं म्हटलं तर टॉयलेटची परिस्थिती कठीण आहे. इथं आम्हाला उन्हात त्रास होतोय तो होतोयच, रहदारीचा त्रास आहेच चालू.
आता जे खासदार आहेत विनायक राऊत आहेत, नारायण राणे यांच्यामध्ये आता सामना होतोय. काय वाटतंय की कुणाला हे दिलं पाहिजे, पसंती तुमची आहे?
आम्ही विकासाला मत देणार. खासदार असू देत, कोणी रा राऊत असू देत किंवा राणे असू देत, जो आमचा विकास करेल त्याला आम्ही मत देणार.
राजकारणाचा वीट आला काय? हा,
वीट तर काय, जो तो येतो तो आम्ही हे करू ते करू सांगतात. बघायला गेलं तर काय नाही. सर्व हे सिव्हिल हॉस्पिटलला डॉक्टर नाही. सिव्हिल हॉस्पिटलला डॉक्टर नाही म्हटल्यानंतर मोठमोठे डॉक्टर इथे कोणच नाही, काय नाही, सेवा होत नाही. हॉस्पिटलला चांगली सोय व्हायला पाहिजे होती, ते बघ
आता दादा मला सांगा, कोकणाचा California होईल आपले नेते म्हणतायत, किती वर्ष झाला काय California?
ते होतं अजून नाही काय, तेवढंच फक्त सांगतात, अजून कुठे काही दिसतच नाही.
रत्नागिरीमध्ये गावोगावी रस्ते, पाणी, आरोग्य
रस्ते वगैरे आहे ते आहे, खड्डे पडलेलेच आहे रस्त्यातून. फक्त सांगतात आम्ही हे करतो ते करतो, बघायला गेलं तर काही काय नाही, काहीच नाही.
काहीच नाही सोय. आपले रत्नागिरीतली लोकं आहेत किंवा कोकणातली लोकं आहेत ते दर वेळेला तिकडे इकडे या गणपतीत येतात किंवा इकडे येतात. स्थलांतर खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
हा, पण ते काय शेवटी सोयीच नाही हो काय.
हा,
बघायला गेलं तर सोयी काहीच नाही. आपण म्हणतो हे कर बघणार आहे ते बघणार आहे, बघायला गेलं तर कुठे काही नाही.
देशात स्मार्ट सिटी होणार आहे, महासत्ता देश होतोय बोलतायत, खरं आहे की खोटं आहे?
खरं तर काय समजणार, जेव्हा होईल तेव्हा बघणार आपण. ते जे
आता काय बदल झाला काय या वीस वर्षात? काय बदल झाला रत्नागिरीचा?
तर काय नाही, आहे तेच आहे, सर्व सोयी तशाच, काहीच नाही.
हां, सोयी सुविधा काय नाही. मग आता आता सध्या निवडणुकीमध्ये मोठमोठे नेते येत आहेत, आश्वासनं देतात आणि सगळ्या घोषणा करतायत. मग
हां, निवडून आले की झालं तिथलंच, मग आहे तेच तसंच, मग काय दिसत नाही.
काय
फक्त असं घोषणा करतात की आम्ही हे करू ते करू, थोडं करणार आणि नंतर सांगणार कॉन्टॅक्ट झालं, संपलं, असं झालं, तसं झालं, असं सर्व काही असतं.
काय नाही, विद्यार्थ्यांचे प्रश्न वगैरे
काही सुटत नाही. सांगतात आम्ही सोडवू प्रश्न, बघायला गेलं की काही काय नाही.
काहीच. काय नाव तुमचं?
माझं नाव सावित्री घाणेकर.
बरं, आता रत्नागिरीमध्ये पाणी किंवा तुम्ही ज्या ठिकाणी राहता, ज्या गावात राहता तिथं पाणी, आरोग्य, रोजगाराच्या सुविधा आहेत काय?
पाणी वगैरे आहे, पण आमच्या गावात एस टी नाही जायला आहे. एस टी नाही जायला, आम्हाला पायी जा जावं लागतं.
एस टी नाही.
एक तासाचं अंतर आहे, एक तासाचं अंतर आहे चालायचं. तेवढं आम्हाला ओझं घेऊन चालत येऊन चालत जायला लागतं. गाडीची दखल कोण घेत नाही. स्टेशनला एक वेळ गाडी आली, परत काय गेलेली नाही. आमचं गाव आहे, पण आम्हाला वाया तरी एक दोन गाड्या पाहिजेत सकाळी संध्याकाळी.
हो ना. आणि आमदार खासदार जे आहेत ते काय विकास करू बोलतायत का? होतोय काय विकास?
आमदार खासदार भानगडी करीत बसलं, गाय गरिबांचे मुद्दे तसेच राहिले. ते सोडवणार कोण? त्यांची नेहमीच भांडणं. त्यांनी एक सरकार करावा आणि रयतेला चांगली सांभाळावं,
रयतेला चांगलं सांभाळलं पण
चांगलं सांभाळावं, एक सरकार करावा. ते प सरकार मोदी देतात त्यांना देतात, नाही त्यांना काय येत नाही. तीन वेळ सिलेंडर नोंदणी केली, एक वेळसुद्धा आला नाही, आलं नाही एक वेळ.
आलं नाही शेत.
का मोदीकडून मला पाच पैसे पण कमाई मिळत नाही कसली.
हो ना. मग मग आई,
मग आम्ही मजुरी करून किती पोट भागवावं?
महागाई जी आहे, डाळीचे तेलाचे भाव वाढले, सिलेंडरचे भाव वाढलेत, कसं वाटतंय तुम्हाला?
कसं म्हणजे डोक्यावरून पाणी गेलं तर कुठून आणायचे एवढे पैसे? आम्हाला काही मजुरी करता येत नाही, मग कसं पोट भरायचं आम्ही?
मोठ्या समस्या आहेत सगळ्या.
होय,
पोरांचं शिक्षण वगैरे सगळं कसं होतंय?
पोरांचं शिक्षण वगैरे चालू आहे. माझ्या चारी मुलं, एकाला पण नोकरी नाही.
हो ना,
साधी मजुरी करायची, पोट भरायचं. ग गरिबांसाठी काही येत नाही. एखादी नोकरी पण एखाद्या मुलाला दिलेली नाही.
हो ना.
आणि माझी जा जमीन जागा पण नाही माझी. मी असं पोट भरते. हे बघा, अजून मला कमाई करावी लागते.
आता काय नाव?
गणेश साटम.
काय वाटतंय सध्या कोणाची हवा आहे मतदारसंघात, काय वाटतंय? अंदाज सांगता येईल?
हवा तर बी जे पीची आहे, पण काय सांगू शकत नाही, कारण की राजकारण यावर्षीचं एकदम वेगळंच आहे. मोदी मोदी हवा आहे. आता मुंबईमध्ये वेगळं वातावरण आहे, गावी वेगळं आहे. कसं माहिती आहे, जसं आता पब्लिकला पण माहिती आहे की कसं राजकारण चाललं आहे, कोण कुठे चाललं आहे, कोण कुठे नाही चाललं आहे. सीट नाही भेटली तर आपला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जातात. स आता इथे कोण आहे, नारायण रा सन्माननीय नारायण राणे साहेब आहेत, वि सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरेंच्या गटातले विनायक राऊत आहे. कामाबद्दल काय सांगू शकत नाही. आता कु जो येईल तो त्यांनी का विकास केला पाहिजे, पब्लिकचं काहीतरी भलं केलं पाहिजे, असं आहे. फक्त आश्वासन देऊन चाल असं चालणार नाही. काहीतरी Maharashtra राज्याचं चांगलं केलं पाहिजे एवढीच आशा आहे.
ऐका ना, महागाई असेल, बेरोजगारी असेल, महागाई, बेरोजगारी ह्या सगळ्या मुद्द्यावर तुमचं काय म्हणणं आहे? इतकी मोठी महागाई आहे.
महागाई, बेरोजगारी तर आहेच. आताचं एक महिन्या अगोदरचं उदाहरण आहे, गॅसवरती शंभर रुपये कमी केले, बरोबर आहे. त्याच्या अगोदर लॉकडाऊनमध्ये आम्ही सिलेंडर पाचशे साडेपाचशे रुपयामध्ये घेत होतो, तो झाला बाराशे अकराशे, आता शंभर रुपये कमी केले. पण काय कोणाचा भरोसा, पुढे सरकार आल्यावर सबसिडी चालू होती ती बंद केली, आता आठशे रुपये केलं आहे, नंतर पुन्हा वाढवतील. उलटा आठशे केलं त्याचं पाचशे सहाशे रुपये तरी पाचशे रुपये तरी झालं पाहिजे. पब्लिक काय नाही काहीतरी मेहनत करून करते, यांना काय फक्त वोटिंग आली की आम्हाला आमच्याकडे लक्ष द्या, आमचं चिन्ह लक्ष द्या, आम्हाला वोट करा, बस एवढंच चाललं आहे.
दादा, कोकणाचा California करायचं असं म्हणत होते, पण झालंय का California?
केली पूर्ण पूर्ण तर नाही झालं आहे, पण कोकणात झालं पाहिजे. कोकणी माणसं खूप मेहनती आहेत, खूप कष्ट करून काय नाही काहीतरी करतात, बेरोजगारी हे करून आपण पुढे येत आहे आणि आलेच पाहिजे आपले मराठी माणूस सर्वजण. पण पुढे काय होईल काय ते सांगू शकत नाही. हे लोकांचं काय, सीट आली पाच वर्ष आपली मजा करणार, नंतर पब्लिकला विसरणार, मग पुन्हा पाच वर्षांनी ताई माई आमच्याकडे लक्ष द्या, आमचं तुमच्याकडे लक्ष आहे, बस एवढंच.
ओके, अजून काही नागरिक आपल्यासोबत या ठिकाणी जोडलेले आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करूया. दादा, काय नाव तुमचं, कुठं राहता?
आम्ही मुंबईत राहतो.
मुंबईत राहता. काय रत्नागिरीमध्ये गावी येता, काय विकास वगैरे आहे का?
अजून तरी असा वाटला नाही विकास झाला.
विकास वाटत नाही. काय महागाई वगैरे सगळी बेरोजगारी, आश्वासनं दिली जातात.
आश्वासनच दिली जातात बस.
दादा मला सांगा, आता जे ग फोडाफोडीचं राजकारण आहे, भाजप ज्या पद्धतीनं इतर पक्ष जे फोडलेले आहेत आणि आपल्यामध्ये घेतलेत नेते किंवा भ्रष्टाचाराचे आरोप करून त्यांना घेतलंय, पटतंय का तुम्हाला?
नाही पटत, नाही पटत.
एक संवेदनशील माणूस, कोकणी माणूस म्हणून काय वाटतं या सगळ्या राजकारणाबद्दल?
राजकारण वाटोळं लावलं सगळं.
राजकारणी वाटोळं केलं, फक्त आश्वासनं, वि विकास आणि जुमलेबाजी.
विकास बस बस जुमलेबाजीच चालू.
काय केलं पाहिजे राजकारण्यांनी, कसं देशाला कसं पुढं नेता येईल?
देशाला पुढे नेतच नाही तर नेलं कसं पाहिजे त्यांना? आपण थोडी समजवणार त्यांना, त्यांनी केलं पाहिजे.
आता मतदारसंघामध्ये किंवा देशामध्ये बदल झाला पाहिजे काही राजकारणात?
बदल तर झालाच पाहिजे, बदल झालाच पाहिजे.
आता उद्धव ठाकरे, शरद पवार यांचे मूळ पक्ष जे होते ते फुटलेले आहेत, कसं बघताय कोकणी माणूस म्हणून? आवडलं तुम्हाला?
नाही, नाही आवडलं, नाही आवडलं.
हां, एकूणच आपण बघतोय की मी रत्नागिरीमध्ये आहे आणि मॅक्स महाराष्ट्रावर मी जनतेचा कौल जाणून घेतला, जनतेच्या मूलभूत समस्या आणि प्रश्न जाणून घेतलं. येथील नागरिकांनी संमिश्र अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहे. काहींना राजकारणाचं वीट देखील आलेलं आहे, फोडाफोडीचं राजकारण काहींना पटत नाही असं देखील ते म्हणताना या ठिकाणी दिसत आहेत. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, रायगड, kokan.